News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बनाना लिफ कल्याणी नगर इथं हॉटेलमध्ये चोरी करणारा आरोपी युनिट चार न केला जेरबंद. युनिट चार करील पथक येरवडा पोलीस स्टेशन इथं पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार हरीश मोरे व विशाल गाडे यांना मिळालेल्या बातमीवरून कल्याणी नगर इथं हॉटेलमध्ये चोरी करणारा आरोपी सौरभ शिवाजी साबळे, वयवर्ष सव्वीस, राहणार वैष्णवी सिटी, देवाची उरळी, आदर्श नगर, हडपसर, पुणे इथं दुचाकीवर बसून कुणाची तरी वाट पाहत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं लगेच स्टाफसह रवाना झाले. त्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे चौतीस या गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांना रोख रक्कम चोरली असल्याची माहिती दिली आहे. वरीलप्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणून सदर इसमाकडून दोन लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसमास पुढील कारवाई करता येरवडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे गणेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट चार पुणे श्री अजय मागमारे व युनिट चार कडील स्टाफनं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.